मित्रांनो, सर्वोच्च न्यायालयाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा मार्ग मोकळा केला आहे. आता राज्य निवडणूक आयोगाकडून घोषणांची प्रतीक्षा आहे. त्यामुळे राजकीय हालचाली गतिमान होणार आहे. शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाकडून सातत्याने प्रतिस्पर्धी पक्षाच्या नेत्यांवर जाळे टाकले जात होते. सर्वाधिक पक्षांतर याच पक्षात झाले होते. मात्र महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय चित्र बदलण्याची चिन्हे आहेत. एकनाथ शिंदे पक्षाचा एक मोठा पदाधिकारी लवकरच भाजप पक्षात प्रवेश करणार आहे. त्याचवेळी शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे शहराचे प्रमुख देखील त्याच मार्गावर आहेत. उद्धव ठाकरे पक्षाचे हे पदाधिकारी यापूर्वी जय महाराष्ट्र करण्याच्या तयारीत होते. मात्र समन्वय नसल्याने तो प्रवेश टाळला होता. भारतीय जनता पक्ष महापालिकेत स्वबळावर सत्तेत होता. पक्षाचे छप्पन्न नगरसेवक होते. त्या खालोखाल शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे पस्तीस नगरसेवक होते. आगामी महापालिका निवडणुकीत खरी लढत या दोन पक्षातच अपेक्षित होती. मात्र शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाने उद्धव ठाकरे यांचा पक्ष निम्म्याहून अधिक रिकामा केला आहे. महापालिका निवडणुकीत महायुती एकत्र निवडणुकांना सामोरे गेल्यास त्यात शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाची सर्वाधिक कोंडी होण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर पक्षाने शिवसेना ठाकरे पक्षासह एकूण बावीस नगरसेवकांना फोडले होते. आता या नगरसेवकांना उमेदवारी मिळणार का, असा राजकीय पेच निर्माण होणार आहे. या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाने आता जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्याकडे पालकमंत्री पदाची सूत्रे देण्याचे जवळपास निश्चित केले आहे. या सत्तेच्या माध्यमातून शिवसेना एकनाथ शिंदे आणि विरोधकांना कमकुवत करण्यासाठी भाजप जोरदार तयारीत आहे. त्याचा फटका दोन्ही शिवसेना कितपत सहन करते याची उत्सुकता आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.